बंजारा समाजाची काशी, वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील पोहरा गाव या ठिकाणी दर्शन घडतं ते माता जगदंबेचं, संत सेवालाल महाराज आणि धर्मगुरू रामराव बापू महाराज यांच्या समाधीचं. देशभरातील अकरा कोटी बंजारा समाज बांधवांची हीच ही काशी. पोहरागडच्या विकासाचा ध्यास घेतला संजय भाऊ राठोडांनी. आंतरराष्ट्रीय दर्जाचं नंगारा वस्तू संग्रहालय म्हणजेच एक म्युझियम उभं राहिलं. बंजारा समाजाच्या संस्कृतीची महती सांगणाऱ्या या संग्रहालयाला बंजारा विरासत असंही म्हटलं जात आहे. संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून या वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं. म्युझियमसाठी सुमारे तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी संजय भाऊ राठोड यांनी आणला. बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, संस्कृती दर्शवणारं हे भव्य दिव्य म्युझियम एक आंतरराष्ट्रीय पर्यटन केंद्र झालंय. सोळा एकर अशा परिसरात हे म्युझियम विस्तारलेलं आहे. Flying theatre, moving platform, rumbling platform अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. बंजारा संस्कृतीची आणि परंपरेची माहिती येथे सात विविध भाषांतून ऐकायला मिळते. एकशे साठ बाय तीस फूट आकाराची भव्य एलईडी स्क्रीन लावण्यात आली आहे. एकशे पन्नास फूट उंच सेवाध्वज, संत सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा अशी बरीच वैशिष्ट्य या संग्रहालयाची आहेत. संजय भाऊ राठोड यांनी सामाजिक बांधिलकी राखली आणि बंजारा विरासत साकार झालंय.